तिसरा पण होय.
Vilas Krishna Jadhav, Ghuta, Khanapur taluka, Sangli district मी आलो आहे फॉलोअपला. मी आज 4 महिन्यापूर्वी इथं ॲडमिट होतो एक 7 दिवस. 7 दिवस ॲडमिट असल्यानंतर मला अटॅक आला होता आधी. अटॅक आल्यानंतर पुन्हा मला मी दाखवलं, त्यांनी सांगितलं डायलिसिस करायचं. कुणीतरी सांगितलं की आम्हाला माधवबागला तुम्ही जावा, माधवबागला तुमचं सरळ होईल. माझं 7 दिवसात 10 किलो वजन कमी आलं. 7 दिवस मी ॲडमिट होतो इथं. फॉलोअप चांगला झाला, माझं हार्ट अटॅकचं बी चांगलं झालं आणि मी आता चांगला आहे, व्यवस्थित आहे. फक्त आता फॉलोअपला येतो आहे मी, वरची वर महिन्याला फॉलोअपला येतो आहे.
वजन किती होतं आधी?
वजन माझं 87 किलो होतं, आता तर 75 500 आहे.
दम लागायचं कमी?
दम हे लागत नाही आता, काही नाही. फक्त गुडघे गुडघे दुखतात, ती काय कुदरती आहे, वयाच्या मानानं दुखणारच आहे.